हे बघा, आज सरळ उभे राहा, पायात डिस्टन्स ठेवा थोडंसं, नेहमी उभे राहायच्या सरळ असे उभे राहा. आज आपण सगळ्यांना दिल्लीला चाललोय, ठीक आहे. सगळ्यांना किती टोटल तेरा लोक दिल्लीला चाललोय आपण. मग कशासाठी चाललोय? कॉम्पिटिशनसाठी. कॉम्पिटिशन किती मिनिटाची असते? चाळीस सेकंद किंवा एक मिनिटं, ठीक आहे. तुमचा अपोनंट जर तेवढा तगडा असला तर मग ते चालते दोन मिनिटं तीन मिनिटं. त्या एक मिनिटं दोन मिनिटं तीन मिनिटाच्या कॉम्पिटिशनसाठी आपण किती दिवस खर्च करून राहिलो आपले? चार दिवस. एका मिनिटाच्या कॉम्पिटिशनसाठी आपण चार दिवस खर्च करून राहिलो आपले. म्हणून आपले जे चार दिवस आपण खर्च करणार आहे त्याचा आउटपुट मिळालं पाहिजे. त्या एका मिनिटाच्या कॉम्पिटिशनसाठी आपण किती दिवसापासून मेहनत करून राहिलो? चार महिन्यापासून मेहनत करून राहिलो. दिल्लीच्या कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनसाठी किती दिवसापासून मेहनत करून राहिलो? चार महिन्यापासून मेहनत करून राहिलो. कॉम्पिटिशन किती मिनिटाचं आहे? एका मिनिटाच्या प्रॅक्टिससाठी, एका मिनिटाच्या टुर्नामेंटसाठी, एक मिनिट आपल्याला खेळासाठी, एका मिनिटात जिंकण्यासाठी किती दिवसापासून मेहनत करून राहिलो? चार महिन्यापासून मेहनत करून राहिलो. त्यासाठी आपल्याला तिथे जाऊन पूर्ण एफर्ट द्यायचे आहे, शंभर टक्के एफर्ट द्यायचे आहे. सगळ्यांना डिसिप्लिन मेंटेन करायचं आहे, डिसिप्लिन मध्येच खेळायचं आहे, ठीक आहे. पण आपण तुम्हाला आता तुमचे अपोनंट किती राहतील का नाही मला नाही माहिती, कसे राहतील मला नाही माहिती. होऊ शकते तुमचे दोन राऊंड लागेल, चार राऊंड लागेल, पाच राऊंड लागेल, सहा राऊंड लागेल, पण प्रत्येक राऊंड किती मिनिटाचा राहील? एक मिनिटाचा. जर तुम्ही आणि तुमचा अपोनंट सारखा असला तर तो मग एक मिनिटाचा पोस्ट जो तुमचा बाउट आहे तो दोन मिनिटाचा होईल, ठीक आहे. आपण एक मिनिटाचा दोन मिनिटाचा बाउट खेळासाठी आपले चार दिवस चालले आहे. ट्रॅव्हलिंग मध्ये दोन दिवस चालले आहे, तिथे कॉम्पिटिशन मध्ये दोन दिवस चालले आहे, असे चार दिवस चालले आहे. मग त्या चार दिवसाला महत्व आहे की एका मिनिटाला महत्व आहे? चार दिवसाला महत्व आहे की एका मिनिटाला महत्व आहे? त्या एका मिनिटाला महत्व आहे, है ना. जे आपण एक मिनिट खर्ची घालणार आहोत म्हणून त्या एका मिनिटा एका मिनिटाचं महत्व समजा तुम्ही लोक. आणि त्या एका मिनिटामध्ये जेवढं बेस्ट देऊ शकाल तुम्ही तुमचं, जेवढे एफर्ट टाकू शकाल, जेवढा तुमचा स्टॅमिना टाकू शकाल, जेवढं तुमचं बेस्ट एकदम तुमच्यात जेवढी ताकद असेल त्या पूर्ण एका मिनिटामध्ये टाकून द्यायची, कारण ते फक्त एकच मिनिट आहे, तो एक मिनिट दुसऱ्यांदा येणार नाही. जर आता नेहमी मिहीरची लाठी आज प्रॅक्टिसमध्ये दोनदा पडली, त्या एका मिनिटात जर लाठी पडली तो डिस्क्वालिफाईड, सर्व बाहेर, है ना. फक्त तो एक मिनिट आपल्याला चांगला टाकायचा आहे.
जो एक मिनिट आपण त्या बाउट खेळ त्या एका मिनिटात बाउट खेळणार आहे, त्या एका एका मिनिटामध्ये एक आपल्या अपोनंटला हरवणार आहे. फक्त तो एक मिनिट आपल्याला कसा काढायचा आहे? पूर्ण ताकद टाकायची आहे, पूर्ण जीव टाकून द्यायचा त्या एका मिनिटामध्ये. आणि त्या एका मिनिटामध्ये आपण किती चांगलं करू शकू, किती बेस्ट करू शकू याचा विचार करायचा. कारण तुमचा वेळ चाललाय है ना, तुमची मेहनत चालली आहे, एवढ्या दिवसापासून आपण मेहनत करून राहिलो, ते मेहनत चालली आहे त्या फक्त एका मिनिटासाठी. म्हणून त्या एका मिनिटाकडे लक्ष द्या. तिथे गेल्यानंतर लाठी फिरवता फिरवता पडली तुमची खालती, कोणाची चूक? आपली चूक. स्पीड कमी झाली, कोणाची चूक? आपली चूक. लाठी खेळता खेळता अंगाला लागून राहिली, जमिनीला लागून राहिली, कोणाची चूक? आपली चूक. मग या सगळ्या चुका करायच्या आहे नाही, या सगळ्या चुका करायच्या नाही. सगळ्यांनी एकदम आपलं किती चांगलं एफर्ट देऊ शकतो, किती चांगलं बेस्ट देऊ शकतो तेवढं बेस्ट द्यायचं. आणि सगळ्यांनी एकच विचार करायचा की कॉम्पिटिशन मला जिंकायची आहे, आपल्या अपोनंटला हरवायचं आहे. आता ते आपण कसं हरवू, काय हरवू, त्याची स्ट्रॅटेजी बनवू तिथे आणि त्यानुसार आपण प्रॅक्टिस तिथे जाऊन मग बाउट खेळू. पण सगळे डिसिप्लिनमध्ये राहतील, सगळे डिसिप्लिन मेंटेन करतील आणि कॉम्पिटिशन संपूर्ण डिसिप्लिनमध्येच खेळतील. ठीक आहे. आपल्याला काय करायचं आहे? जिंकायचं आहे. डोक्यावर स्ट्रेस घ्यायचा नाही, एकदम सायलेंट राहायचं. ठीक आहे.